हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मी आता हा पानगळा कट करून घेतलेला आहे. पहिले अगोदर अस्तरवर कट केलेला आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्याला तर आपल्याला हा गळा नेहमीप्रमाणे पलटवून घ्यायचा आहे. तर अगोदर अस्तरवर मी ना म्हणजे अस्तर जे आहे ते फॅब्रिकवर आहे ना सरळ सरळ फॅब्रिकवर अस्तर ठेवलेलं आहे. त्यानंतर कमरेच्या साईडने शिलाई लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला गळ्याला पण अशी शिलाई लावून घ्यायची आहे. जसं आपण गळा कट केलेला आहे त्यानुसार आपल्याला शिलाई लावायची आहे. बिना बुकरमचा सुद्धा हा गळा अगदी सुंदर आणि एकदम छान फिनिशिंगने होतो. तुम्ही जर फिनिशिंगने शिलाई दिली तर नक्की तुमचा गळासुद्धा असाच सुंदर आणि छान बनेल. तर या पद्धतीने मी गळ्याला शिलाई लावून घेतल्यानंतर जो मेन फॅब्रिक होता ते कट करून घ्यायचं आहे आणि कट केल्यानंतर आपल्या गळ्याला व्यवस्थित असे कट्स लावून घ्यायचे. कट्स लावल्याने काय होतं की जे आपलं फॅब्रिक आहे ते पलटल्यानंतर म्हणजे जो गळा पलटतो आपण तर तो अगदी छान व्यवस्थित पलटला जातो. तर मी आता हा गळा असा पलटून घेणार आहे. व्यवस्थित पलटून घ्यायचा आणि वाटलंच तर तुम्ही म्हणजे कपडा जर जास्त गोळा झालेला असला तर तुम्ही प्रेस लावू शकता. तर आता गळा पलटल्यानंतर बरोबर असे त्याचे व्यवस्थित कोने काढून त्याला दापटीप टाकून घ्यायची. मोठी दापटीप घालायची आहे जेणेकरून फक्त आपल्याला त्याची फिनिशिंग यावी म्हणून त्याकरता आपल्याला ही दापटीप टाकायची असते. असं पूर्ण गळ्याला दापटीप टाकल्यानंतर मग मी कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला टक्स लावून घ्यायचे. जे नेहमीप्रमाणे आपण टक्स लावतो तसे आपल्याला टक्स टाकून घ्यायचे बॅक साईडचे. तर जसं आपण शिलाई काम करतो तर शिलाई काम करताना एकदम सावधानीने हळूवार केले तर कुठलंही काम अगदी व्यवस्थित असं होतं. तर चारही बाजूंनी आपल्याला ब्लाऊजचं जे आहे ते पॅक करून घ्यायचं आहे. पाठीचा भाग अस्तरला आणि मेन फॅब्रिकला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजेच जोडून घ्यायचं आहे एकमेकांना. जोडल्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड होतं ते कट करून घ्यायचं आहे. मागील टक्स टाकताना बरोबर जे आपलं सेंटर असतं बरोबर म मधला सेंटर काढून त्याच्यापासून आपल्याला चार इंच फिटिंगच्या साईडने आणि उभं साईड म्हणजे वर शोल्डरच्या साईडने चार इंच असा आपल्याला टक्स हा घ्यायचा. क ब्लाऊजला तुम्ही टक्स तसाच घ्यायचा, टक्स लहान किंवा जास्त मोठा घ्यायचा नाही. तुमची उंची कितीही असो टक्स इतकाच घ्यायचा, पंधरा असो किंवा चौदा असो असं आपल्याला घ्यायचं आहे. तर त्यानुसार मी बरोबर आता जसा टक्स होता त्यानुसार आपल्याला बरोबर शिलाईने व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. ते पॅक झाल्यानंतर आपल्याला जो पानगळा बनवला आहे त्याच्या साईडने सुद्धा आपल्याला एक छान असं लेसने डिझाईन बनवायची. तर मी हा गळा असा व्यवस्थित ड्रॉ करून घेतलेला आहे.
आणि त्याला उलटून दुसऱ्या साईडला असं पॅच त्याचा उमटवून घेतलेला आहे. म्हणजे मार्क जे केलेलं होतं ते आपल्याला दुसऱ्या साईडने असं त्याच्यावर आपल्याला प्रेस करून असं बरोबर दुसऱ्या साईडला आपण त्याला पलटून सण त्याचा मार्क हे करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपण केल्यानंतर पूर्ण चॉकने परत डार्क करून घेते, जेणेकरून तुम्हाला कळेल. वाटल्यास तुम्ही खालच्या दिशेने असं देऊ शकता डिझाईन. तर हे जे नेट होतं मी नेटची डिझाईन लावणार आहे तिथं. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जो पानगळा होता त्याला व्यवस्थित अशी आपल्याला लेस ही लावून घ्यायची. लेस लावताना टीप ही म्हणजे जी शिलाईचं जे स्टिचिंग असतं आपलं, जी शिलाई असते ती बारीकच घ्यायची, जेणेकरून क जी आपण लेस लावतो ती अगदी व्यवस्थित आणि अशी व्यवस्थित फिनिशिंगने बसते. आता जिथं आपलं पानगळ्याचा टोक येतं म्हणजे आकार येतो तिथं मी चॉकने मार्क केलेला आहे आणि त्यानंतर बरोबर गळ्याला असा पान शेपचा आकार देऊन कोन व्यवस्थित काढून मग आपल्याला हा गळा तयार करून घ्यायचा आहे. तर पानगळ्याला मी बघू शकता तुम्ही अशी सुंदर अशी लेस लावून घेतलेली आहे. बघू शकता गळा अगदी फिनिशिंगने बिना बुकरमचा सुद्धा अगदी छान दिसतोय. त्या लेसवर डबल टिप मारून घ्यायची, म्हणजे दोघी साईडने लेसच्या दोघी कोण्यांवर आपल्याला ले टिप व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असं आपलं गळा हा तयार झालेला आहे. तर आता ही जी नेट आहे ती पण मी इथं जॉईंट करून घेणार आहे. अगोदर तुम्ही बघू शकता इतकी सिंपल आणि इतकी सुंदर दिसणारी डिझाईन आहे की तुम्ही सहज तिला बनवू शकता आणि लवकरसुद्धा बनते. तर जसं म्हणजे आता काही कस्टमर असं असे असतात की त्यांना जास्त पैसे देऊन सण डिझाईन करता येत नाही किंवा त्यांचं तितकं हे राहत नाही, तर तुम्ही असे सिंपल आणि साधे लुकवाली डिझाईन्स त्यांना कमी पैशांमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. काही जास्त वेळ लागत नाही आणि लवकर होणारी असते. कामगार बाया भरपूर असतात की त्यांना ब्लाऊज तर चांगले घालू शिवा म्हणजे जसं आता समोरच्या व्यक्तीचं बघितलं की हो किती छान ब्लाऊज आहे, आपल्याला पण अशी डिझाईन, आपल्याकडे पैसे राहिले असते तर आपण सुद्धा बनवली असती, तर तसं नसतं त्यांचं. म्हणून ही डिझाईन जी आहे अशा लेसच्या ज्या डिझाईनी आहेत लहान मोठ्या त्या अशा तुम्ही बनवून देऊ शकता, ते पण अगदी कमी शिलाईच्या याच्यामध्ये. तर या पद्धतीने मी लेससुद्धा जी जी ड्रॉ केलेली होती मी डिझाईन त्याच्यावर व्यवस्थित असं ही लेस लावून घेणार आहे. तर जे एक्स्ट्राचं होतं ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला नेट व्यवस्थित, जेणेकरून लेसच्या बाहेर ते दिसणार नाही. तर या पद्धतीने मी अशी लेस लावून घेतलेली आहे. दुसऱ्या प दुसऱ्या साईडने पण लावून घ्यायची आहे. डबल टिप मारायची लेसला, कधीही सिंगल मारायची नाही. सिंगल जर मारली तर लेस आपली ही साईडने अशी उचलली जाते. तर या पद्धतीने दोघी साईडने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे.
लेस लावताना लेसला जास्त ओढायचं नाही. ओ स्ट्रेचेबल जर जरी असली तरी तिला ओढायची नाही. ओढल्याने काय होतं की जे आपण कपड्यावर लावतो तो पण खेचला जातो आणि लेस जी असते तिच्या मूळ आकारापेक्षा खूपच बारीक ही दिसते आणि व्यवस्थित जी आपली डिझाईन असते ते फिनिशिंगमध्ये दिसणार नाही. तर या पद्धतीने असं मी ह्या लेस लावून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर आणि अशी साधी आणि सिंपल अशी डिझाईन आहे, ते कुणीही बिगनर्ससुद्धा करू शकतील. तर बघू शकता या ठिकाणी मला असं पॅक करून घ्यायचं आहे. पॅक केल्या गेल्यानंतर दोरीचे लटकनसुद्धा लावून घ्यायचे आहेत. लटकन मी नंतर लावणार आहे. तर आपल्या याला असे बटणं लावून घ्यायचे. सुंदर अशी डिझाईन तयार झालेली. तर कशी वाटली नक्की क कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये.